मित्रांनो, हा आहे छत्रपती संभाजीनगरचा वनरक्षकचा 5 किलोमीटरचा रूट. हा बिलकुल सरळ सरळ आहे. तुम्ही लेफ्ट राईट टर्न कुठेही घ्यायची गरज नाही. आज आम्ही लेफ्ट टर्न घेतला, तुम्ही नका घेऊ. आणि मस्त रूट आहे. शेवटचं फक्त 200 मीटर तुम्हाला चढ आहे शेवटी शेवटी, त्याच्यानंतर फिनिशिंग आहे. बाकी रूट एकदम छान आहे. टायमिंग सर्वांचा एकदम मस्त येणार. ठीक आहे मित्रांनो, तर आता तुम्हाला मी हा रूट दाखवतोय, तुम्ही बघून घ्या. आता समोर एक 100 मीटरवरती चौक आहे. त्या चौकातून तुम्हाला लेफ्ट राईट घ्यायची काहीच गरज नाही आहे, सरळ यायचं आहे. तुम्हाला जेवढे पण चौक लागतील ते चौक तुम्हाला पार करायचे आहे, कुठेही लेफ्ट किंवा राईट घ्यायची गरज नाही. मॅपमध्ये दिलेल्या अनुसार सर्व रूट हा सरळ रेषेमध्ये आहे, तर कुठेही टर्न घ्यायची गरज नाही. ते पोरं बी तिकडे गेले होते काय? खूप मस्त आहे. आतापर्यंत जेवढे पण वनरक्षकचे ग्राउंड झाले त्या हिशोबानं मला असं वाटतं की हा छत्रपती संभाजीनगरचा रूट एकदम मस्त आहे आणि खूप रुंद रुंद रोड आहे, त्याच्यामुळं मुलांना एवढी परेशानी होणार नाही.
हा दुसरा चौक आहे. इथं पण तुम्हाला लेफ्ट राईट घ्यायची काहीच गरज नाही. चौकाला पार करायचं, सरळ रस्त्यानं हे करायचं, लेफ्ट राईटला बिलकुल जायचं नाही. इथं थोडासा हलकासा चढ आहे, एवढं काही अवघड चढ नाही आहे, ठीक आहे, एवढं चालू शकता. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे आणि थोडाफार जिथून स्टार्टिंग होती तिथून थोडाफार इंडस्ट्रियल एरियाचा वास येतो, पण इकडं ह्या साईडला असा वास वगैरे काही नाही आहे. पुढं 100 मीटरवरती तिसरा चौक. परत तेच सांगणार की लेफ्ट राईटला जायचंच नाही, चौक पार करायचा सरळ. हा चौक आहे, या चौकातून तुम्हाला सरळ जायचं आहे, लेफ्ट राईट कुठेही जायचं नाही. खूपच छान रूट आहे, निसर्गरम्य वातावरण, इंडस्ट्रियल एरिया, क्षेत्र MIDC. आणि ही समोर 100 मीटरवरती परत एक चौक आला. खूपच छान रूट आहे. खूप थंडी आहे इकडं सिटीच्या मानानं.
हा परत एक चौक. या चौकातून सुद्धा तुम्हाला सरळच जायचं आहे, लेफ्ट राईट कुठंही मोडायचं नाही मॅपमध्ये दिलेल्या अनुसार. आता आपल्या इथूनच होणार आहे या खूपच मस्त रूट आहे मित्रांनो, खूपच चांगला रूट आहे. ही पार्किन्सन कंपनी, हे बघा, पार्किन्सन कंपनी इथूनच स्टार्टिंग होणार आहे आपली. सुरुवातीला तुम्हाला दिसला तर असे टोटल 4 चौक तुम्हाला पार करायचे. तर आता आपण इथं स्टार्टिंग पॉईंटला पोहोचलो आहे आणि आम्ही आज पळालो. आमचा टायमिंगसुद्धा चांगला आलेला आहे. मुलींचा टायमिंगसुद्धा काढला, तो पण चांगला आलेला आहे. हे आमचे सहकारी. <laughs> तर मित्र हो, हा स्टार्टिंग पॉईंट राहणार आहे. ह्या चौकातून खूपच चांगला रूट आहे मित्र हो, खूपच चांगला रूट आहे. आम्ही पळालो, सरळ सरळच आहे, कुठंही कन्फ्यूज होण्यासारखं काहीच नाही आहे. आणि नक्कीच सर्वांचा टायमिंग हा खूप चांगला येणार आहे. आणि आमचा टायमिंग जवळजवळ 19 मिनटं आला आणि आमचा जो पहिला विद्यार्थी आहे तो 17 मिनटामध्ये आला, सूरज पडाळे. आणि दुसरा विद्यार्थी तो 18 मिनटामध्ये आला. मुलींनी पण चांगला टायमिंग काढला, मुलींचा टायमिंग पण 14च्या आतमध्ये आणि 13च्या आतमध्ये आलेले आहे. तर खूपच चांगला रूट आहे आणि काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला जालना रोडपासून शेंद्रा MIDCकडे जाणारा रस्ता आहे, तिथून लेफ्ट जर घेतला तर तिथून एक 2.5 ते 3 किलोमीटर तुम्हाला इथं यायला टाईम लागेल.
आणि पार्किन्सन कंपनी तुम्ही जर मॅपवरती जर टाकलं तर पार्किन्सन कंपनी तर इथं तुम्हाला यायला काही प्रॉब्लेम होणार नाही. सिडको बस स्टँडहून जर तुम्ही निघले तर सिडको बस स्टँडहून सरळ सरळ तिथून निघायचं आहे तुम्हाला. तिथून जवळजवळ 16 ते 17 किलोमीटरच्या आसपास हे येतं आहे. तर खूपच मस्त रूट आहे आणि काही चिंता करण्याची गोष्ट नाही. तुम्ही आणि रोड एवढा चांगला आहे की तुम्ही पायी पायीसुद्धा पळू शकतात. दगडं वगैरे असं काहीच नाही आहे आणि खूपच चांगला रोड आहे. गड्डे वगैरे कुठं काहीच नाही आहे. तर तुम्ही बिना शूजचे सुद्धा पळू शकतात, पण आम्ही काही रिकमेंड करणार नाही तुम्हाला बिना शूजचे पळा म्हणून. तुम्ही शूज घालूनच पळा आणि शक्य झालं तर सॉक्स वगैरे घालून पळा. रूट एकदम छान आहे, कुठंही गड्डे वगैरे काहीच नाही आहे, तुम्ही पळू शकतात. ठीक आहे. <clears throat> नाही आता यांचं घेतो ना. ते दोन विद्यार्थी The Yoddha Academy चे, तर यांच्याकडून आपण जाणून घेऊ रूट कसा आहे. तर सूरज, हा जो रूट होता हा कसा आहे?
रूट एकदम भारी आहे, म्हणजे असा जास्त हार्ड नाही आहे, टर्न वगैरे नाही आहे. फक्त एका ठिकाणी टर्न असतो कम्प्लीट व्हायचं आहे, पण शक्यतो ज्या दिवशी ग्राउंड त्या दिवशी काही होणार नाही तसं. त्या दिवशी सरळ सरळ ते राहील त्यामुळं.
हां, तरी म्हणजे आपण विद्यार्थ्यांना किंवा जे छत्रपती संभाजीनगरला आहे त्यांना एकदा आपण सांगू इच्छितो की त्यांनी एकदा इथं येऊन रूट वगैरे बघून जा, कारण की 4 चौक लागतात तुम्हाला इथून, जिथून स्टार्टिंग पॉईंट आहे.
हां.
आणि चौथा चौक संपल्यानंतर तुम्हाला पुढं मोठाच बोर्ड दिसेल 400-500 मीटरहून, तिथं तुमची फिनिशिंग राहील. तर कन्फ्युजन कुठंच ठेवू नका.
हो सर.
मॅपमध्ये सांगितल्यानुसार सरळच जायचं आहे. आणि अजून तुला काय वाटलं, तुझा टायमिंग 18च्या आत?
टायमिंग इथं तिथं जर समजा आपला 18 असेल तर भारी टायमिंग आहे सर अजून, कारण की रूट एकदम भारी आहे, पळाले वगैरे काहीच टेन्शन नाही, काहीच नाही, सरळ रूट आहे एकदम, पाय पेन दुखत नाही, काही नाही.
हां, इथं तुमचं हां टर्न वगैरे कुठं काहीच नाही आहे. हां, देवीदास ये इकडं. आज आमचा दुसरा विद्यार्थी आहे देवीदास, हा सुद्धा पळाला आणि त्याच्याकडून जाणून घेऊया रूट कसा होता. तर देवीदास, रूट कसा होता?
सर्व एक नंबर आहे, काही स्थान नाही लगे.
हां,
सर्व प्लेन आहे, सर्व टर्न वगैरे काही नाही, युटर्न वगैरे घेणं नाही, सरळ सरळ जातो.
रूट एकदम छान आहे, टायमिंग वगैरे पण सर्वांचा चांगला येईल.
चालेल. डांबरीकरण, टायमिंग वगैरे आला. मी 18, 18.5मध्ये आलो.
हा 18.5मध्ये आला, तरी पण थोडंसं कन्फ्युजन झालं होतं आम्हाला. आम्ही चौकातून, शेवटच्या चौकातून आम्ही लेफ्ट घेतला होता, पण तुम्ही अशी चुकी करू नका. तुम्ही कुठूनही लेफ्ट किंवा राईट घेऊ नका. सरळ चौक पार करायचा आणि चौकातून पुढं फिनिशिंग आहे, मोठाच बोर्ड लावलेला आहे आणि त्यांनी लोखंडाचे बॅरिकेड आडवे टाकलेले रोडवरती, तिथं तुमची फिनिशिंग राहील. रोडवरती बॅरिकेड आडवे टाकलेले आहे त्यांनी लोखंडाचे, तिथं तुमचं फिनिशिंग राहील. काहीही टेन्शन नाही. तुमचा घरी काढलेला टायमापेक्षा इथं अर्धा मिनिट ते 1 मिनटं टाईम हा कमी येणार आणि सर्वांना मार्क वगैरे चांगले येणार. ठीक आहे. आणि मुलींना पण खूप छान रूट आहे.
हाच रूट राहणार आहे त्यांना पण. ठीक आहे. तर ही आमची टीम. आज आम्ही इथं आलो होतो शेंद्रा MIDC आणि आज आम्ही रूट बघून घेतला. तुम्हाला पण एक सजेशन आहे की गाडीवर येऊन रूट वगैरे बघून घ्या आणि काही तुम्हाला समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच आम्हाला आणि आमची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.